नमस्कार, मी प्रीती, HK recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत फिश करी, तीसुद्धा एकदम हॉटेल स्टाईल. तर मी ते हा रावस घेतलेला आहे कट करून, हे बघा याच्या अशा छोट्या छोट्या तुकड्या करून घेतल्या आहेत आणि याला मी आलं लसूण पेस्ट, मीठ आणि हळद हे एक 15 मिनटं लावून ठेवलेलं होतं. इथे आपण चिंचेचा कोळ करून घेतलेला आहे आणि वाटणसाठी आपण इथे अर्धी वाटी मी सुकं खोबरं भाजून घेतलं आहे, 1 इंच आलाचा तुकडा, थोडीशी कोथिंबीर, इथे लसूण पाकळी, एक मोठा टोमॅटो आणि एक हिरवी मिरची. तर पहिला आपण आता याला चिंचेचा कोळ लावून घेणार आहोत. हे आधी लावून ठेवलं की याला जरा टेस्ट जरा भारी येते, त्यासाठी आपण थोडासा याला चिंचेचा कोळ लावून घेऊया. तर हे बघा, इथे मी हा चिंचेचा कोळ लावून घेतलेला आहे. तर आपला इथे चिंचेचा कोळ लावून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये थोडासा मसाला टाकणार आहोत. इथे मी अर्धा चमचा घरगुती मसाला टाकते आणि हे सुद्धा आपल्याला असं व्यवस्थित याला लावून घ्यायचं आहे. हा जो आपण रस्सा बनवणार आहोत ना, हा खूप छान होणार एकदम. हे बघा, हे आता आपला मसाला सुद्धा लावून झालेला आहे. आता आपण वाटणाची तयारी करणार आहोत. बघा, हे आपण जे सर्व घेतलेलं आहे हे मिक्सरमधून आपल्याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आता हे मी मिक्सरमधून बारीक वाटून घेते. तर आपण इथे तेल गरम करत ठेवलं आहे. तर आपण ज्या मगाशी मॅरिनेट केलेले तुकडे आहेत त्याच्यामध्ये आपण आता फ्राय करून घेणार आहोत. अशा प्रकारे तुम्ही ही फिश करी नक्की करून बघा, खूप छान लागते. तुम्ही दुसरे कुठल्या याच्यामध्ये अशा प्रकारे माशांची सुद्धा करू शकता, कोणत्याही प्रकारचं. आता हे आपल्याला फ्राय करून घ्यायचं. तर इथे आपली मच्छी फ्राय होते तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. तर इथे आपण भांडं गरम करत ठेवले आणि त्यात आपण तेलसुद्धा टाकलंय. आता आपण जे मगाशी वाटण केलेलं आहे ते आपण त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. हे बघा, ही आता ग्रेव्ही जी आपण आहे ना ती आपल्याला मस्त अशी शिजून घ्यायची आहे अगदी. त्यामध्ये टोमॅटो आहे तो पण आपल्याला व्यवस्थित असा शिजून घ्यायचा आहे.
आपली इथे 1-2 मिनटं झालेली आहेत आणि बघा आता आपली ग्रेव्ही शिजत आलेली आहे. आता आपण मसाले टाकून घेऊया. त्याच्या मी टाकते 1 चमचा गरम मसाला आणि थोडंसं हिंग. आता ढवळून घेऊया आपण थोडंसं. त्याच्यानंतर इथे टाकणार अर्धा चमचा हळद आणि 2 चमचे इथे मी घरगुती मसाला टाकते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. हे सुद्धा आपण व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया. हे मसाले आपण 1-2 मिनटं परतून घेऊया. हे बघा छान तेल सुटलेलं आता. हे बघा हे आता आपला व्यवस्थित शिजून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत. तुम्हाला जितपत जाड हवं आहे तिथपर्यंत तुम्ही पाणी टाकू शकता. हे बघा हे जरा जाडच छान लागतं. हे बघा आता आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत चिंचेचा कोळ. आता आपण छान असं हे उकळून घेणार. हे बघा इथे आपली मच्छी फ्राय सुद्धा आता झालेली आहे. आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकू आणि आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत. इथे आपली 5 मिनिटं झालेली आहेत. हे बघा रस्सा आपला छान उकळलेला आहे. हे बघा छान असा आपला रस्सा इथे उकळून झालेला आहे. आता आपल्याला गॅस कमी करायचा आहे आणि आपण इथे आता ज्या फ्राय बनवलेल्या आहेत हे आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. आपल्या बारीक गॅसवर अशा याच्यामध्ये एक एक टाकून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने केलं ना की मच्छी अजिबात फुटतसुद्धा नाही आणि खूप टेस्टीसुद्धा होते. आणि थोडीशी कोथिंबीर. आता आपण एखाद मिनिट फक्त ठेवणार आहोत आणि मग आपण हे बंद करणार. हे बघा, खूप छान कलर आलेला आहे आणि वाससुद्धा खूप भारी येतो याचा. आता इथे आपला 1 मिनिट झालेला आहे. आता आपण सर्व करूया. तर हे बघा, इथे आपली झटपट अशी हॉटेल स्टाईल फिश करी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता किती छान कलर आलेला आहे याचा आणि खूप छानसुद्धा झालेला आहे हा रस्सा. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.